घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून व विकास भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त घेतले भव्य रक्तदान शिबिर. महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त महाराष्ट्र माळी समाज ब्रिगेडच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर झाले संपन्न. महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त महात्मा फुले यांच्या भव्य दिव्य पुतळ्याला हार घालून विनम्र अभिवादन महाराष्ट्र माळी समाज ब्रिगेडच्या वतीने अभिवादन करून बाजूलाच पप्पू दादा व मित्रपरिवारातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कोरोना महामारीच्या परिस्थितीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा फार मोठ्या प्रमाणावरती जाणवत असल्याने तसेच धुळे जिल्ह्यात 2 दिवसाचा विकेंड लॉकडाऊन सुरू होता, त्यातच रक्तदान शिबिर घेणे मोठे जिगरीचे आहे. रक्तदात्यांच्या अशा वेळी रक्तदान करून जो आम्हाला सहकार्य केले ते मोलाचे आहे. महान राष्ट्रपुरुष यांची जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. ज्यांनी रक्तदान केले त्या सर्वांना सर्टिफिकेटही देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र माळी समाज ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी रक्तदान करून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांनी अभिवादनही केले.
जय ज्योती, जय ज्योती,
जय ज्योती,
जय क्रांती.
क्रांती सूर्य महात्मा फुले यांचा
महात्मा ज्योतिबा फुलेचा
विजय असो.
एन बिरारी, सामाजिक कार्यकर्ता. आज 11 एप्रिल या महान दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र माळी समाज ब्रिगेडच्या वतीनं पप्पू दादा आणि मित्रपरिवाराने आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. एकंदरीत महामारीची परिस्थिती आणि या परिस्थितीमध्ये घराच्या बाहेर पडणं मुश्किल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये रक्तदान शिबिर घेणं, आयोजन करणं खरोखर कौतुकाची बाब आहे.
आजच्या परिस्थितीत रक्ताची इतकी गरज पडते आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या समाजाला, या देशाला रक्तदानाच्या निमित्तानं पप्पूभाई आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराने हात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. रक्ताची गरज, रक्ताची अडचण ही सगळं जग जाहीर आहे, परंतु खऱ्या अर्थानं या राष्ट्रपुरुषांच्या जयंतींच्या निमित्तानं खरोखर अशाच प्रकारचे उपक्रम झाले पाहिजे की ज्या उपक्रमामुळे एकालाच नव्हे तर संपूर्ण या कोरोनाच्या महामारीमध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर या कोरोनाने आघात केलेला आहे त्या सगळ्यांना या माध्यमातून मदत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.